त्याचा काय संबंध आहे लोकांना त्रास द्यायचा? ते मला काय माहित नाही. मी तिथे येऊन गेट उचलून फेक उपटून फेकून देईन ते सगळे. मग तुम्हाला जर त्रास द्यायचा असला आमच्याला काय आज तेरा महिने झाले मी संयमाने वागतोय. ते कोण आहे जाधव फाधव त्याला नीट सांगा. शहाणपणा करू नको म्हणा, जातीवाद करू नको. इथं इथं वडी गोदरीचे आणि आमचे प्रेमाचे संबंध आहे. तुला काय माहिती आहे म्हणा घंट्या इथं दीड दिवसात कोण कोणाला ड्युटीला आउट करून टाकीन, गडचिरोली नेऊन टाकावं लागेल तिकडं. मराठ्याच्या वाट्याला जाऊ नको म्हणा तू, ड्युटी ड्युटीच कर फक्त. एकाही मराठ्यांच्या गाडीत त्रास होता कामा नये. आमचे वैयक्तिक संबंध आहेत गावकऱ्याचे. आम्ही आमचे वडीवल्यानं आम्ही आमचं बघू. एकमेकाचं गचुरं धरायचं का प्रेमाने एकमेकाला तांब्या भरून पाणी द्यायचं का भाकरी घ्यायच्या. तो कोण रे म्हणा गाड्या नाही होती, इथूनच गाड्या आल्या पाहिजे. दहा मिनिटाच्या आत गेट निघले पाहिजे, नाही तर मी गेट काढीन तिथे. मग पुढच्या परिणामाला तुमचं प्रशासन जबाबदार राहील. मी स्वतः गेट उपटून फेकून देईन ते सगळे. हा, हे कुठून येत आहे कुठून नाही. तिथं वडी गोदरीच्या लोकांचे आमचे चांगले समाज कुठून आले? आमच्या आमच्या दिल्या काडी लावून. तिथं वडी गोदरी सुद्धा माणसात माणूस ठेवला नाही त्यांचे कोण आलं कुठून आले ते. आम्हाला काही भावना काही आहेत का नाही? माणुसकी काय आहे का नाही आम्हाला? आम्ही रोज म्हणतो ते धनगराला आरक्षण मिळालं पाहिजे. हे कशामुळे विरोध करतात आम्हाला? यांच्या आरक्षणाला धक्का सुद्धा लागत नाही तर हे कोण विरोध करणार आम्हाला? कोण येऊन गेला, कुठून आलं हे? याला ते छगन भुजबळचं ऐकून आणि त्या परळीवाल्याचं ऐकून वाटोळ करायचं का इकडं जनतेचं? तू बस ना, तुला कोण नाही म्हणतं का? तू उपोषणला बस, तुला काय करायचं तर कर. रोडवरच काय उपोषणला बसायला? म्हणजे ह्या वडी गोदरीवाल्या जनतेला गोरगरिबाच्या मारामारा लावून द्यायच्यात का त्याला इथं येऊन? त्याला तिकडे पंढरपूरला जाऊन बसतात नाही का? बरं, आमचं काय म्हणणं नाही का ते बसला काय नाही बसला काय, आमचा जीव चालला इथं. तू बस काय बसायचं, पण त्याच्यासाठी आमच्यावर अन्याय करणार का आता? एक बी गाडी मग रोखली नाही पाहिजे ती, एक बी एकाला आयलो म्हणल्याला ऐकायला नाही आलं पाहिजे मला. हा, एक पंधराच मिनिटाच्या आत गेट निघले पाहिजे, मी स्वतः येऊन उपटून फेकून देणार गेट. मग काय परिणाम होते ना याला तुम्ही जबाबदार आहात स्वतः. मी जर करायला लागलो तर मी झाट कोणाचं ऐकत नसतो मग. हा, मी करायला लागलो ना, हा, मी झाट कोणाचं ऐकत बी नाही, कुणाला मोजीत नाही. माझ्या बबरा मारी गेलं सगळं उडत मग. हा, मी जेवढी इज्जत करतो तेवढीच इज्जत करतो. एकदा का करायला लागलो ना तर मी कोणालाच गिरीत नाही. मग ते देवेंद्र फडणवीस गेला उडत आमचं. इथं प्रेमाने आमची आई घालायला बसलो का आम्ही? आम्ही आमचं रक्त जळायला लागलो तिथं.